हिंगनोळे येथे उसाच्या सरीत सापडली बिबट्याची दोन नवजात पिल्ले. वनकर्मचारी व वाईल्ड लाईफ रेस्क्युअर्स कराड टीमच्या सहकार्याने बिबट्या मादीची व पिल्लांची झाली यशस्वी भेट. कराड तालुक्यातील हिंगनोळे येथील शेतकरी सौ विद्या निवासराव माने यांच्या उसाच्या शेतात तोड सुरू असताना बिबट्याची दोन नवजात पिल्ले सापडली. याबाबतची माहिती मिळताच वनपाल सागर कुंभार तातडीने घटनास्थळी पोहोचले व त्यांनी पिल्ले ताब्यात घेतली. सदर बिबट्याची पिल्ले ही नवजात होती. मादी बिबट्या जवळपास असणार हे ओळखून वाईल्ड लाईफ रेस्क्युअर्स कराडच्या टीमला पाचारण करून मादी व पिल्लू यांचे पुनर्मिलन घडवून आणण्याचा निर्णय परिक्षेत्र वनाधिकारी तुषार नवले यांनी घेतला. पिल्ले सापडलेल्या ठिकाणी कॅमेरे लावून दोन्ही पिल्ले क्रेटमध्ये ठेवण्यात आली. सायंकाळी 7:30 ते 8:30च्या दरम्यान बिबट्या मादी दोन्ही पिल्लांना सुरक्षितपणे घेऊन गेली. सदरची कार्यवाहीसाठी वनक्षेत्रपाल तुषार नवले, सुजाता विरकर, मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांच्यासह वनपाल सागर कुंभार, वनरक्षक सचिन खंडागळे, मेजर अरविंद जाधव, वनसेवक शंभूराज माने यांनी सहभाग घेतला. तर वाईल्ड लाईफ रेस्क्युअर कराडचे अजय महाडिक, गणेश काळे, रोहित कुलकर्णी, रोहित पवार, अनिल कोळी, सचिन मोहिते यांनी मोलाची भूमिका पार पाडली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.